जी जी स्टोअर्स एफ आर बी मायक्रो फाउंडेशन कंपनी जिल्हा शाखेचे उद्घाटन सोहळा संपन्न. बेरोजगार महिलांना, पुरुषांना आर्थिक मदत देऊन सक्षम बनवण्यात येईल. सुरक्षित बेरोजगारांना, तरुणांना रोजगार उपलब्ध. अकोला जी जी स्टोअर एफ आर बी मायक्रो फाउंडेशन कंपनीचे जिल्हा शाखेचे उद्घाटन कापशी रोड येथे करण्यात आले. या कंपनीचे ब्रँच संपूर्ण भारत देशात असून अनेक राज्यात या कंपनीची शाखा उपलब्ध आहेत. या कंपनीमार्फत रोजगार तरुणांना, महिलांना आर्थिक मदत देऊन व्यवसाय करण्याची लोन उपलब्ध करून देण्यात येत आहे. जी जी स्टोअर या कंपनीचे प्रोडक्ट कस्टमरपर्यंत होम डिलिव्हरीसुद्धा देण्यात येणार आहे. ही कंपनी गव्हर्नमेंट रजिस्टर कंपनी असून सर्वात कमी व्याजदरात ही लोन उपलब्ध करून देत आहे. अनेक युवकांना जिल्ह्यात रोजगार उपलब्धसुद्धा होणार आहे. वी कंपनीचा हेतू बेरोजगारांना, तरुण महिलांना सक्षम बनविणे, त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा आहे व फ्रीज अँड मिनरल वॉटर हे फ्री वितरित करण्यात येणार आहे. या कंपनीच्या सर्वेसर्वा S Rana foundation and director यांच्या प्रयत्नातून संपूर्ण राज्यात शाखेचे ऑफिस सुरू होत आहे. महाराष्ट्र स्टेट हेड परवेज खान यांनी अकोला जिल्ह्यामध्ये कापशी रोड येथे शाखेचे उद्घाटन केले व जिल्ह्यातील महिलांना, तरुणांना या कंपनीबद्दल माहिती दिली व आवाहन केले की जास्तीत जास्त आपण या संधीचा लाभ घ्यावा. उद्घाटन समारंभामध्ये भव्य कराओके गीत गायनचा कार्यक्रम आयोजित करून गावातील नागरिकांचा मनोरंजन करण्यात आले. यावेळी उपस्थित गावातील सरपंच व ज्येष्ठ नेते, नागरिक उपस्थित होते. कंपनीचे सभासद शीतल धानोरकर मॅडम, संजयजी पावनमारे, सुशील शिरसाट, प्रदीप शिरसाट आणि श्रीकांत वाहुरवाघ, विजय किरतकर, संपादक विजय चेलकुटे, प्रज्ञा खंडारे, पूजा मालोकार, ज्योती बोरकर, राजू खंडारे, प्रशांत सावदेकर, सय्यद आशिक, रवी तायडे, निकेतन तायडे, विजय पवनमारे, सुशील इगडे आदी मान्यवर उपस्थित होते.